सूर्योदय व्हायच्या आधीच कुरुक्षेत्राच्या विस्तीर्ण रणभूमीवर गदारोळाच्या मध्ये भुकेविरुद्धचे युद्ध सुरू होते. या अदृश्य युद्धाच्या केंद्रस्थानी एक भव्य यज्ञशाळा होती, जी पांडवांनी युद्धाच्या गरजेनुसार उभारली होती. हे कोणतेही साधे स्वयंपाकघर नव्हते. हे हजारो सैनिकांसाठी जीवनदायी होते, जिथे युद्धाच्या वेगाला खंड न पडू देता अन्न तयार केले जात होते. या प्रचंड स्वयंपाकघरात ज्वालामुखीप्रमाणे पेटलेल्या चुलीभोवती एक वेगळेच सैन्य कार्यरत होते. तो उडुपीचा राजा कित्तप्पा किंवा कित्तवा होता, जो आजच्या कर्नाटकातील उडुपी प्रदेशाचा शासक मानला जातो. तो भगवान श्रीकृष्णांचा मोठा भक्त होता आणि विशेषतः कुरुक्षेत्र युद्धातील स्वयंपाक व्यवस्थापनासाठी तो खूपच प्रसिद्ध होता. उडुपीच्या राजाने प्रत्यक्ष युद्धात भाग घेतला नाही, पण त्याने दोन्ही सैन्यांना अन्न पुरवण्याची जबाबदारी घेतली. त्याने पांडव किंवा कौरव कोणाच्याही बाजूने न लढण्याचा निर्णय घेतला होता, पण स्वयंपाक करण्याची सेवा अर्पण केली, जी त्याला भगवान श्रीकृष्णांनी सुचवली होती. कित्तप्पा आणि त्याचे सैन्य कोणतेही सामान्य स्वयंपाकी नव्हते. हे असे योद्धे होते ज्यांच्या हातात शस्त्रांऐवजी मोठमोठे कलछी, जड उखळ आणि ओखळ होते. त्यांच्यावर जबाबदारी होती की कोणताही सैनिक उपाशी राहू नये. या अन्नसेनेचे नेतृत्व करत होता स्वयं भीम. तोच महाबली भीम, ज्याचा भूक आणि शक्तीवर तितकाच ताबा होता जितका रणांगणाच्या शत्रूंवर होता. युद्धभूमीवर हजारो सैनिकांसाठी अन्नाची व्यवस्था करणे ही एक मोठी कसरत होती. पुरवठा साखळी काटेकोरपणे सांभाळावी लागत होती. जर एकावेळी अन्न कमी पडले तर एकूणच युद्धाच्या तयारीवर परिणाम होऊ शकत होता. म्हणूनच अन्नसामग्रीचा पुरवठा रात्रीच्या अंधारात केला जात असे. शत्रूंच्या नजरेपासून लपून गावकऱ्यांनी गहू, तांदूळ, ज्वारी, बार्ली, तूप, दूध आणि सुकेमेवे स्वयंपाकघरात पोहोचवले. पण युद्ध कधीच ठरवून चालत नाही. म्हणूनच प्रत्येक दिवशी काही सैनिक व जंगलातले अनुभवी शोधक जवळच्या अरण्यात पाठवले जात असे. ते लोक तेथील कंदमूळ, औषधी वनस्पती आणि फळे गोळा करून आणत असे. त्यामुळे अन्नसामग्री कमी पडली तरी स्वयंपाकघरातील चूल विझणार नव्हती. स्वयंपाक करण्याची पद्धत अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध होती. हजारोंच्या संख्येने सैनिक असल्यामुळे मोठमोठ्या मातीच्या हांड्यांमध्ये अन्न शिजवले जात असे.
हे हांडे इतके विशाल होते की त्यामध्ये सहज एखादा माणूस उभा राहू शकेल. एका बाजूला मोठ्या कढईंमध्ये तूप गरम होत असे, तर दुसऱ्या बाजूला गव्हाची मोठी पिठी मळली जात असे. डाळी, भाजीपाला व मसाले अचूक मोजमापाने टाकले जात, जेणेकरून पोषणमूल्य कायम राहील आणि कोणताही सैनिक भुकेला राहणार नाही. भीम स्वतःही अनेकदा या स्वयंपाकात सहभागी होत असे. त्याच्या प्रचंड हातांनी तो लहानसहान स्वयंपाकाच्या साधनांना सहज उचलत असे. भूक मिटवली तरच विजय शक्य आहे, असे तो सतत म्हणत असे. जेवणाची वितरण पद्धतीसुद्धा युद्धासारखीच काटेकोर होती. लहान मुले जे युद्धात लढू शकत नव्हती, ती आजारलेले सैनिक आणि पुढील रेषेतील योद्ध्यांपर्यंत जेवण पोहोचवण्याचे काम करत असत. गरम खिचडी आणि चपाती केळीच्या पानांमध्ये गुंडाळून सैनिकांपर्यंत पोहोचवली जात असे. जे सैनिक रणांगणाच्या टोकाला होते, त्यांच्यासाठी भाजलेले हरभरे, गूळ आणि सुकामेवा पाठवला जात असे, जेणेकरून ते सहज खाऊ शकतील. युद्धभूमीवर असताना अन्नाचा अपव्यय होण्याचा प्रश्नच नव्हता. प्रत्येक कणाचे महत्त्व होते. उरलेले अन्न हत्ती घोड्यांना दिले जाई, तर उरलेल्या राखेचा उपयोग शिपायांच्या जखमा भरण्यासाठी करण्यात येत असे. ही एक अत्यंत संतुलित व्यवस्था होती, जिथे प्रत्येक गोष्ट योग्य प्रकारे वापरली जात होती. युद्धाच्या दुसऱ्या संध्याकाळी सूर्य मावळत असताना पांडवातील भीम शांतपणे सैनिकांकडे पाहत उभा होता. त्यांना जेवताना पाहून त्याला फारच समाधान वाटत होते. पण त्याच्या मनाला एक गोष्ट सतत जाणवत होती. ही अनेकांची अखेरचे जेवण असेल. मात्र त्या क्षणी ते सारे शांतपणे जेवत होते. उद्याच्या युद्धाची तयारी करत होते. सर्व स्वयंपाक भांडी रिकामी झाली. शेवटचा घास घेतला गेला आणि चुलींचा जळता उजेड मंदावत गेला. भीमाने खोल श्वास घेतला आणि रणभूमीकडे नजर टाकली. काही तासांमध्ये पुन्हा युद्ध सुरू होईल, पुन्हा रक्त सांडेल, पण त्याआधी पुन्हा एकदा ही युद्धातील स्वयंपाकशाळा पेटेल. भुकेची लढाई लढली जाईल. आणि त्या रात्री कित्तप्पा आणि त्याच्या सैनिकांनी पुन्हा नव्या आशेने तयारी सुरू केली. युद्ध सुरू होऊन अनेक दिवस झाले होते. कुरुक्षेत्राची भूमी रक्ताने माखली होती. रणांगणावर तलवारींची टकटक आणि वीरांच्या गर्जना घुमत होत्या. दररोज सूर्योदयाच्या वेळी भव्य स्वयंपाकघरातील चुली पेटल्या जात असत. मोठमोठ्या हांड्यांमध्ये खिचडी उकळत होती. तुपाने माखलेल्या पोळ्या तव्यावर फुगत होत्या आणि सुगंधी डाळ मंद आचेवर शिजत होती. पांडवांपैकी सर्वात बलाढ्य भीम हा या स्वयंपाकघराचा प्रमुख होता.
तो केवळ या युद्धात एक योद्धा नव्हता, तर भगवान श्रीकृष्णाने त्याला सैन्याला अन्न पुरवण्याची महत्त्वाची जबाबदारी दिली होती. पण भीम चिंतेत होता. एका संध्याकाळी तो कित्तप्पाजवळ गेला आणि त्यांना म्हणाला, कित्तप्पा, आपण हजारो सैनिकांसाठी जेवण बनवतो, पण ते जेवण किती प्रमाणात बनवावे हे कसे ठरवायचे? अन्न कधी उरते तर कधी कमी पडते, हे होत नाही का? तेव्हा कित्तप्पा राजा यावर हसला आणि तो भीमाला म्हणाला, दररोज रात्री मी भगवान श्रीकृष्णांच्या तंबूमध्ये जातो. भगवान श्रीकृष्णाला रात्री शेंगदाणे खायला आवडतात, म्हणून मी ते सोलून एका वाटीत ठेवतो. जेव्हा ते खाऊन होतात तेव्हा मी मोजतो त्यांनी किती शेंगदाणे खाल्ले. जर भगवान श्रीकृष्णांनी 10 शेंगदाणे खाल्ले असतील तर मला कळते की उद्या 10,000 योद्धे मृत्युमुखी पडतील. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा मी जेवण तयार करतो तेव्हा 10,000 लोकांसाठी कमी स्वयंपाक करतो. पण भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान केवळ संख्यांपुरते मर्यादित नव्हते. उरलेले अन्न हे उरलेले अन्न नव्हते, ते प्रसाद म्हणून वाटले जायचे. पहिला हक्क जखमी सैनिकांचा असे. युद्धभूमीवर जखमी पडलेल्या योद्ध्यांना पहिले उरलेले अन्न दिले जाई. त्यानंतर शत्रूपासून वाचलेल्या गरीब गावकऱ्यांना ते वाटले जाई. शेवटी युद्धात झटणाऱ्या मुक्या जनावरांचे पोट भरले जाई. रणांगणातील हत्ती, घोडे आणि अगदी भटक्या कुत्र्या कावळ्यांनासुद्धा हा प्रसाद दिला जायचा. पण तरीसुद्धा काही अन्न शिल्लक राहिले तर? भगवान श्रीकृष्णांनी त्याचासुद्धा उपाय आधीच करून ठेवला होता. अन्न टिकवण्यासाठी पारंपरिक पद्धती वापरल्या जात असे. डाळ उरली तर ती उन्हात वाळवली जाई आणि कठीण पोळी बनवली जाई, जी आठवडाभर टिकत असे. अधिक भाजी बनल्यास तिला लोणच्याच्या स्वरूपात टिकवले जाई. जास्त दूध झाले तर त्यापासून दही बनवले जात असे. त्या दह्याचे लोणी आणि त्या लोण्याचे तूप हे सर्व जास्त काळ टिकणारे होते. एक दिवस दुर्योधनाला हे कळाले आणि तो हसला. तो तिथे उपस्थित भीमला म्हणाला, काय रे भीमा, कृष्णाची जादू आहे की भीती? एवढे वाचवून ठेवताय म्हणजे उपाशी मरायची वेळ आली का तुमच्यावर? हे सर्व ऐकून भगवान श्रीकृष्ण फक्त हसले. ते दुर्योधनाला म्हणाले, अन्न म्हणजे जीवन आहे दुर्योधन. अन्नाचा अपमान करणारा मनुष्य स्वतःच्या जीवनाचा अपमान करतो, पण जो अन्नाला सन्मान देतो त्याला सृष्टी देखील सन्मान देते. दुर्योधनाला हे समजले नाही. तो समजण्याइतका शहाणा नव्हताच. पण युद्ध पुढे चालू राहिले आणि भगवान श्रीकृष्ण आणि कित्तप्पाने तयार केलेली व्यवस्था अचूक चालू राहिली. स्वयंपाकघरात ना अन्न कमी पडले ना अन्न जास्त उरले. सैनिकांनी कधी उपाशी युद्ध केले नाही, जखमींना कधी भुकेने तडफडावे लागले नाही आणि कोणताही प्राणी कधीच उपाशी झोपला नाही.
एका रात्री लढाई संपल्यावर भीम भगवान श्रीकृष्णाजवळ आला. तो एकदम शांत होता आणि समाधानी सुद्धा होता. भीम भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, तुम्ही बरोबर होतात म्हणून अन्न हे केवळ पोट भरण्यासाठी नसते. ते हेतूने बनवले, प्रेमाने वाढले आणि धर्माने वाटले गेले पाहिजे. भगवान श्रीकृष्ण हसले. त्यांनी भीमाच्या खांद्यावर हात ठेवला आणि ते त्याला म्हणाले, आणि तू प्रिय भीमा, आता केवळ स्वयंपाक करण्याचे नव्हे, तर धर्माने स्वयंपाक करण्याचे गुपित शिकला आहेस. दर संध्याकाळी युद्ध थांबल्यावर पांडवांचे विशाल स्वयंपाकघर चैतन्याने भरून जात असे. मोठमोठ्या हांड्यांमध्ये गरम खिचडी उकळत असे. लोण्याने माखलेल्या पोळ्या तव्यावर फुलत असत आणि सुवासिक डाळ मंद आचेवर शिजत असे. हजारो सैनिक बसत, खात आणि कोणीही उपाशी राहत नसे. सुरुवातीला कुणी याबद्दल विचार केला नाही. पांडव धर्मप्रिय होते. भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासोबत होते. मग त्यांच्या सैन्याला भरपूर अन्न मिळणे स्वाभाविकच होते. पण नंतर या सर्व बाबतीत कुजबूज सुरू झाली. जोपर्यंत शेवटचा सैनिक खात नाही, तोपर्यंत हंड्यांमधील अन्न संपतच नाही. नवीन सैनिक आले तरी अन्न कमी पडत नाही. पण जेवण झाल्यावर जणू जादूने हंड्या पूर्ण रिकाम्या होतात. ना जास्त उरते ना अपव्यय होतो. हे शक्यच नव्हते. दुर्योधनाने ही कुजबूज ऐकली. सुरुवातीला त्याने हसण्यावारी घेतले, पण ही चर्चा थांबतच नव्हती. तो मनोमन म्हणाला, हा नक्कीच कृष्णाचा काहीतरी डाव आहे. मी याचा पर्दाफाश करणार आहे. त्या रात्री दुर्योधन पांडवांच्या छावणीमध्ये गुप्तपणे पोहोचला. झाडाच्या मागे लपून तो सर्व निरीक्षण करू लागला. त्याने धान्याच्या पोत्या मोजल्या, दुधाचे घडे, भाज्यांचे गठ्ठे यांचे हिशोब ठेवले. त्याने पहाटेपासून अन्न शिजवताना बघितले. तो सैनिक मोजू लागला. किती सैनिक आले, किती जेवायला बसले आणि किती जेवण करून उठून गेले. आणि मग तो प्रतीक्षा करू लागला. सैनिक मनसोक्त जेवले. काहींनी तर दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा सुद्धा वाढून घेतले. जखमी, थकलेले, भुकेले प्रत्येकाच्या पोटात अन्न गेले. हंड्या रिकाम्या व्हायला हव्या होत्या. अन्नसाठा संपायला हवा होता. पण तसे काही झाले नाही. हे अशक्य आहे. दुर्योधनाच्या डोळ्यात संशयाची ठिणगी पेटली. हे कसे घडते आहे? त्या रात्री तो संतापून आपल्या छावणीत परतला आणि शकुनीला बोलावले. तो तडफडत म्हणाला, मामा, कृष्ण आपल्या मायेमुळे अन्न जादूने निर्माण करत आहे. दुर्योधनाचे हे बोलणे ऐकून शकुनी हसला. आपल्या पटावरचे पांढरे पासे फिरवत तो म्हणाला, मग आपण त्याच्या मायेला हरवूया.
दुसऱ्या दिवशी दुर्योधनाने काही गुप्तहेर पांडवांच्या छावणीत पाठवले. तुम्ही शक्य तितके अन्न खावे, त्याने आदेश दिला. आज त्यांचे अन्न संपवूनच दाखवा. गुप्तहेरांनी भूक नसताना सुद्धा लोभाने खाल्ले, अधिक वाढून घेतले. पण त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. ते जितके खात होते तितकेच अन्न वाढतसुद्धा होते. जेवण झाल्यावर हंड्या पूर्ण रिकाम्या झाल्या. ना अन्न उरले ना कणभरसुद्धा वाया गेले. त्या रात्री दुर्योधन स्वतः पांडवांच्या स्वयंपाकघरात घुसला. तो भगवान श्रीकृष्णाचा कपट शोधत होता आणि तेथे त्याने भगवान श्रीकृष्णाला एकट्यालाच उभा असताना बघितले. भगवान श्रीकृष्ण मंद हसत एका हंडीत खिचडी ढवळत होते. दुर्योधन रागाने म्हणाला, तू फसवणूक करतो आहेस कृष्णा. भगवान श्रीकृष्णाने हसत एक चमचा खिचडी पुन्हा हंडीत ओतली. ते म्हणाले, फसवणूक की संतुलन? भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला विचारले, अन्न कुठून निर्माण होते दुर्योधन? धान्य, दूध, भाज्या हेच का? नाही, अन्न निर्माण होते भावनेतून. भगवान श्रीकृष्णांचे बोलणे ऐकून दुर्योधन थक्क होऊन पाहत राहिला. ते पुढे म्हणाले, जेव्हा अन्न प्रेमाने वाढले जाते ते वाढत जाते. जेव्हा ते लोभाने साठवले जाते ते अधिक नष्ट होते. आणि यालाच धर्म म्हणतात. दुर्योधन हे ऐकून स्तब्ध झाला. त्याने भगवान श्रीकृष्णाची माया तोडण्याचा प्रयत्न केला, पण भगवान श्रीकृष्णांनी त्याचा भ्रम मोडून काढला होता. युद्ध सुरू राहिले, सैनिक पडत राहिले, उभे राहत राहिले. पण दर संध्याकाळी रणांगण शांत होताच पांडवांचे स्वयंपाकघर जागे होत असे, अन्न वाढत असे आणि कधीच अन्न कमी पडत नसे. जसे भगवान श्रीकृष्णाला हवे होते नेमकी तसेच. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.